समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणारे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगली येथे तीव्र आंदोलन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही कोणी एक साधारण व्यक्ती नसून ते या देशाचा विचार आहेत आणि म्हणूनच अमित शहा यांनी केलेले वक्तव्य निषेधार्ह असून अशा प्रवृत्तींना वेळीच आवर घातला नाही तर या देशामध्ये अराजकता निर्माण होईल. त्यासाठी लोकांनी जागृत होऊन याचा विरोध केला पाहिजे, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आले असून अमित शहा यांनी सर्व भारतीयांची भावना दुखावल्या असल्याने त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंद करावा, तसेच ताबडतोब गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जाहीर माफी मागावी, तसेच या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे गृहमंत्री अमित शहा यांच्या राजीनाम्याचीही मागणी करण्यात आली. जोपर्यंत या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी ही लढाई चालूच ठेवणार आहे व टप्प्याटप्प्याने हे आंदोलन तीव्र करीत जाणार आहे. यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास होणाऱ्या नुकसानीला महाराष्ट्र राज्य शासन तसेच केंद्र शासन जबाबदार राहणार आहे, असा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला. यावेळी या आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष महावीर कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, जिल्हाध्यक्ष संजय कांबळे, विनायक मोरे, परशुराम कुदळे, अशोक लोंढे, सुखदेव कांबळे, नितीन सोनवणे, मनतेस कांबळे, अनिल कांबळे, नवीन कुमार कांबळे, प्रमोद मल्लाडे, श्रीकांत ढाले, विशाल कांबळे, मिलिंद कांबळे, रतन तोडकर, अनिल अंकलखोपे, मनोज संदे, योगेश कुरणे, शंकर सुतार आदींसह फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंत्री अमित शहा यांनी सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अपशब्द वापरून त्याचा अपमान केलेला आहे. तर तो त्यांचा नाही तर संपूर्ण देशाचा अपमान आहे, हा देशद्रोह आहे. या अशा अमित शहाला नरेंद्र मोदी यांनी आपल्या मंत्रिमंडळातून हाकलून दिलं पाहिजे. अशा प्रवृत्तीला पुन्हा पुन्हा येताना याला ठेचून काढलं पाहिजे. अमित शहाला कळलं पाहिजे होतं की ज्या संविधानामुळं त्यांना ही संधी मिळालेली आहे, या संधीमध्ये ते गृहमंत्री झालेले आहेत, त्यांना भान राखलं पाहिजे. इथून पुढं भाजपच्या कोणत्याही नेत्यानं बोलत असताना त्यांनी भान राखून बोलावं, अन्यथा होणाऱ्या परिणामास संपूर्ण हे भाजप सरकार जबाबदार असणार. जय संविधान.
ना हजारो वर्षाची मनुस्मृती गाडून जे संविधान इथल्या महिला मागासवर्गीय दलित, त्याचबरोबर वंचित, आदिवासी या लोकांना आर्थिक, सामाजिक व राजकीय स्वातंत्र्य देण्याचा साठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले, त्या संविधानाच्या विरोधात नेहमीच RSS व RSSचीच मनोवृत्ती असलेले भाजप सरकार हे द्वेष करत आलेले आहे. अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला जिवंत होते त्याच वेळेला त्यांचा धिक्कार करण्यासाठी आणि त्यांना विरोध दर्शवण्यासाठी अगदी त्यांची अंत्ययात्रा काढण्यापर्यंतचा मजल या लोकांनी मारलं होतं आणि आज तीच मनोवृत्ती आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आंबेडकरी विचार आणि त्याचबरोबर समता आणि याचबरोबर सर्वसामान्य जनतेला जो न्याय देणारा, हक्क देणारा जो कायदा आहे आणि जे संविधान आहे ते कुठंतरी मोडीत काढण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. आणि तीच मनोवृत्ती कुठंतरी डोक्यात असल्या कारणाने आणि त्याच मनोवृत्तीने देशाच्या सर्वोच्च सभागृहात देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल उद्गार काढले ते त्यांचा अपमान करणारे आहे आणि कदापिही इथली आंबेडकरी व भारतीय जनता हे सहन करणार नाही. आणि ह्यासाठी म्हणूनच आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, सांगली जिल्ह्याच्या वतीने या त्यांच्या या कृतीचा व त्यांनी केलेल्या अपमानाचा तीव्र निषेध नोंदवत आहे. आणि त्याचबरोबर नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान यांच्याकडे मागणी करत आहोत की ताबडतोब त्यांची मंत्रिमंडळातनं हटकलपट्टी होऊन त्यांचा राजीनामा घ्यावा, अन्यथा अशा ह्याच पद्धतीने दिवसेंदिवस तीव्र आंदोलन करत रस्त्यावरची लढाई ही आम्ही शेवटपर्यंत चालू ठेवू या असं आम्ही आवाहन करतो. आणि
अमित शहा यांनी भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, लोकसभेमध्ये विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे अपशब्द वापरलेले आहेत ते तमाम भारतीयांना चटका लावणारे आहेत. तर त्यांची मंत्रिमंडळातून, गृहमंत्री व पदावरून लगच्या लगेच तडकाफडकी हकालपट्टी करावी. अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरून तमाम भारतीयांच्या भावना तर दुखवल्याच आहेत, परंतु तिथले वातावरण गढूळ करून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करावेत करण्याची त्यांची मनोवृत्ती आहे. तसेच EVM विरोधामध्ये अखंड भारतामध्ये असंतोष आणि दंगल असंतोष चालू असताना हे EVM आंदोलन कुठंतरी मोडीत काढून हे शांत करावं या हेतूनं या अमित शहानी आणि भाजपच्या पिल्लावलीनं अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य सुरू केलेले आहेत. याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत. आम्ही या ठिकाणी
बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल या आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे विंग असलेले सर्व संघटनेच्या वतीनं आम्ही आज गेले हजारो वर्षे ज्या ठिकाणी भारतीय समूहाला गुलामगिरीत खेचलं होतं, म्हणजे ब्राह्मण जर सोडलं, ब्राह्मणी विचारणी जर विचारसरणी जर सोडली, सगळेच 85% लोक ही सगळी गुलामगिरीत होती. आणि त्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी ज्या आधुनिक भारताचे निर्माते, संविधानाचे निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना बाहेर काढलं आणि त्यांना कुठंतरी काल्पनिक स्वर्ग म्हणण्यापेक्षा आता जिवंतपणे त्या स्वर्गापेक्षाही या ठिकाणी सोना करून या आमच्या जनतेला दिलेला आहे. आणि असं असताना आम्ही बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर आमच्या मनामध्ये प्रत्येक सेकंदा सेकंदामध्ये आम्ही त्यांचं नाव काढतो. आणि ह्या परिस्थितीमध्ये एक सर्वोच्च पदी असलेला केंद्रीय गृहमंत्री मनुवादी विचारसरणीचा, सातत्याने मनुवादी संस्कृती या विचारसरणीमध्ये काम करत असणारे हे जे तडीपार असलेला हा जो मनुवादी विचारसरणीचा जो गुंड अमित शहा यांना म्हटलेलं आहे की आंबेडकर आंबेडकर एवढा वेळ जर देवाचं नाव घेतलं असतं कुठंतरी या लोकांना सात सात जन्मी स्वर्ग मिळालं असतं. अरे अमित शहा, सात जन्मी काय, ज्या ठिकाणी आम्हाला गुलामगिरीत तुमच्या मनुवाद्यानं खेचलं होतं त्या गुलामगिरीतून मुक्त करून आम्हाला स्वर्गापेक्षा सोनं करणारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. खूप वेगळं सांगायचं आम्हाला गरज नाही. या ठिकाणी जे परभणीमध्ये जो काय घटना घडली, हिंसाचार घडला, हे हिंसाचार घटना घडण्यापाठीमागे देखील हे भारतीय मनुवादी विचारसरणीची वृत्ती आहे. कारण ज्यावेळी म्हणणं होतं हे कुठंतरी EVM hack करून आलेलं सरकार आहे, हे जनतेचं सरकार नाही. त्यामुळे जनतेमध्ये जे काही नाराजी पसरली होती ते जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी ह्या परभणीमध्ये ह्या मनुवादी विचारसरणीने हे हल्ला घडवून आणलेला आहे. आणि हे फार मोठं मोठं षडयंत्र, ज्या ज्या वेळेला असं काही विधानं करतात त्या त्या वेळेला काहीतरी मोठं षडयंत्र करतात, हे आपण जाणून घेतलं पाहिजे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.